अंजनगाव सुर्जी शहरातील शनिवार_पेठ येथील मुत्रीघर हटविण्यासाठी परिसरातील नागरिकांनी नगर प्रशासनाला मागणी केली आहे. मात्र नगर परिषदेला सतत निवेदन देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने येथील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. शनिवार_पेठ येथील मुत्रीघर हटविण्यास आले नाही तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा नगर परिषद प्रशासनाला स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
अंजनगाव सुर्जी शहरातील शनिवार_पेठ येथील मुत्रीघर हटविण्यासाठी परिसरातील नागरिकांनी नगर प्रशासनाला मागणी केली आहे. मात्र नगर परिषदेला सतत निवेदन देऊन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने येथील नागरिकांनी मुत्रीघर न हटविल्यास आंदोलन करण्याचा इशारा नगर परिषदेला दिला आहे. स्थानिक मार्केटमधील व्यापारी तसेच मार्केटमध्ये येणारे ग्राहक हे मुत्रीघरात न जाता मुत्रीघराच्या बाहेर लघवी करतात. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या महिलांना तसेच महाविद्यालयीन व विद्यालयीन विद्यार्थी यांना त्रास सहन करावा लागतो. ज्यावेळी मार्केटमध्ये मुत्रीघराची सुविधा नव्हती त्यावेळी हे तात्पुरती सुविधा म्हणून हे मुत्रीघर या ठिकाणी बनविण्यात आले होते. परंतु आता मोठ्या प्रमाणात शनिवार_पेठ भागात दुकाने व मार्केट मॉल बनविण्यात आले असून त्यामध्ये मुत्रीघराची सुविधा करण्यात आली आहे. तरीसुद्धा येथील स्थानिक दुकानदार या मुत्रीघराचा वापर करतात. मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात मॉल व दुकाने काढण्यात येत आहे आणि नगर परिषद बांधकाम विभागाचा दुकानदारांना मुत्रीघर व शौचालयाची सक्ती का करत नाही, तसेच त्यांना एनओसी का देण्यात येत नाही, असा सवाल येथील स्थानिक नागरिक यांनी उचलला आहे. जर येत्या आठवड्यात शनिवार_पेठ येथील मुत्रीघर हटविण्यात आले नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा नगर परिषद प्रशासनाला स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
हम शनिवारा पेठ में रहते हैं. हमारे आने जाने के रास्ते में मुत्री घर बना हुआ है, जिसकी वजह से हमारी महिलाओं को हमें खुद ये प्रॉब्लम उठाना पड़ता है कि रास्ते में लोग बाहर पेशाब करते हैं और उनको, हमारी लेडीज़ को बहुत ज़्यादा गिल्टी फील होता है. जब भी अगर किसी को बोले और ज़्यादातर अदर पर्सन लोग आते हैं, उनको अगर हम बोले तो उससे विवाद होता है. और ज़्यादातर जब कोई हिंदू मुस्लिम फेस्टिवल आते हैं तो सब लोग बाहर शराब पीते हैं और हमारे घरों के सामने पेशाब करते हैं, ताकि हम उनको कुछ नहीं बोल सकते. ये निवेदन हमने बार बार नगर परिषद को दिया है, जिसकी कोई सुनवाई नहीं हुई.
हमारा मोहल्ला शनिवारा पेठ, अंजनगाव सुरजी. हमारे शनिवारा पेठ मोहल्ले में मुत्री घर होने की वजह से हमें बहुत प्रॉब्लम है. हम जब कॉलेज जाते आते तो वहाँ लोग खड़े रहते हैं और कोई कोई तो बाहर ही पेशाब कर देते हैं. हमने इसकी तकरार सीओ साहब को दी है. अगर सीओ साहब भी कुछ नहीं कर पाए तो हम इसका आंदोलन करेंगे.
ये मूर्ति है, यहाँ के लेडीज आना जाना करती है, बाहर मार्केट के लोग पेशाब करते हैं. यहाँ पे सब मेहमान वेहमान आते हैं तो अच्छा नहीं लगता है. पूरे मार्केट के लोग आते हैं तो बाहर पेशाब करके जाते हैं. मूर्ति में बहुत गलाटा है, बहुत गंदगी है उसमें, कुछ ऐसा बहुत सारे लोग मूर्ति के बाहर ही पेशाब करते हैं.